जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील पेमदरा येथील प्रस्तावित कलाकेंद्राला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे विरोध करण्यात आला असून प्रशासन व शासनाच्या अनेक परवानगी मिळालेल्या या कलाकेंद्राच्या विरोधात बुधवार दिनांक सहारोजी नायब तहसीलदार सारिका रासकर यांच्याकडे निवेदन देण्यात आले याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अनंतराव चौगुले शरद लेंडे तुषार थोरात दिलीप कोल्हे हाजी रौप खान व इतर मान्यवर उपस्थित होते दरम्यान यापूर्वी शिवसेनेच्या वतीने देखील आंदोलन केल्यानंतर तहसीलदार सुनील शेळके यांनी या कला केंद्राच्या बांधकामाला स्थगिती दिली आहे याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी पाहुयात हा जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पाहून झालेला तालुका या तालुक्यामध्ये या सरकारने जे आता का का आता काही आपण ऐकत सगळ्या ज्येष्ठ सहकार्यांनी सांगितलं की जुन्नर तालुक्यामध्ये पूर्व भागात पेमदारा या गावामध्ये कला केंद्राला या सरकारने मान्यता दिलेली आहे आणि कला केंद्राचं काम सुरू झालं होतं परंतु या माझ्या छत्रपतींच्या तालुक्यामध्ये असे उद्योग करणं अशा परवानग्या देणं हे या सरकारला शोभत नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय वसा आणि वारसा आणि जे विचार या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत ते पूर्णपणे जगाने त्याची दखल घेतलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे माता बहिणींचा आदर करणं तो सोडून या ठिकाणी कला केंद्रासारखे के दुष्कृत्य किंवा अनैतिक व्यवसाय करण्यासाठी हे शासन जर प्रोत्साहन देत असेल तर प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करू काल आता आपण काहीतरी एक पाहिलं की तहसीलदार साहेबांनी बांधकामाला स्थगिती दिलेली आहे परंतु या शासनाची जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा हा एक प्रयत्न आहे प्रयत्न आहे असं मी सांगू इच्छितो कारण ज्या परवानग्या दिलेल्या आहेत जर रद्दच करायच्या करा होत्या संपूर्ण परवानग्या रद्द करायच्या होत्या संपूर्णपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला पाहिजे होतं की आम्ही या जुन्नर तालुक्यामध्ये कला केंद्र होऊ देणार नाही अस्तित्वात असलेली कला केंद्र आम्ही बंद करू आणि माझ्या जुन्नर तालुक्यात जे काही छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं वैभव आहे त्याच्यामध्ये नावलौकिकात भर घालू जर तुम्हाला करायचंच होतं तर आणि पठारच्या पूर्व भागामध्ये तुम्ही पाण्याच्या सोयी करायला पाहिजे होता त्या लोकांना जे काही दुष्काळाच्या झाडा पोचत आहेत त्या दूर करायला पाहिजे होत्या शैक्षणिक संकुल अनेक त्या ठिकाणी उभी करायला पाहिजे होती परंतु हे न करता तुम्ही जर कला केंद्रासारखे के अनेक अनैतिक व्यवसाय या ठिकाणी उभे करू माझ्या जुन्नर तालुक्यातले युवक जर तुम्ही वाम मार्गाला लागत असाल तर आम्ही हे सहन करणार नाही आणि भविष्यामध्ये जर पूर्णपणे हे कला केंद्राचं रॅकेट उद्ध्वस्त झालं नाही तर खासदार अमोल कोल्हे साहेब आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जुन्नर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण जुन्नर तालुक्यातला युवक आया बहिणी माता भगिनी सर्व नागरिक रस्त्यावर उतरून भयंकर मोठं आंदोलन करू आणि त्याची शासनाला झळ पोचवल्याशिवाय राहणार नाही मी अशा आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर संपूर्ण शासनाला या ठिकाणी मी विनंती करतो पुन्हा असे प्रकार झाले पाहिजेत नाही आणि ताबडतोब ता ज्या काही परवानग्या आहेत त्या रद्द कराव्या तहसीलदार मॅडमला आम्ही या ठिकाणी विनंती करतो की आपण शासनाला ताबडतोबपैकी आमचा हा निरोप पोचावा आणि आमच्या जुन्नर तालुक्यातील जनतेला आपण राहत द्यावी अशी विनंती करतो